म वडगावकर सचिव निकेतन शिक्षण संस्था वडगाव यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा शुभेच्छू मुख्याध्यापक श्री एस जी जाधव श्री पाटील पी के सौ पाटील ए एस श्री राठोड टी जी श्री कल्पे पी जी श्री हाश्मी एस एन श्री जाधव बी एस श्री उल्लेवार、एस एम श्री चबाळे आर टी सौ गुरमलवाड पी एन श्री मूसा एम MM, एम श्री कोंडेवाड एस टी श्री सुरावार आर एच श्री ढोबळे एस व्ही श्री नेवडे, एम जी श्री बोईनवाड पी व्ही श्री कोंडेवाड ए एस श्री नागरवाड टी डी श्री तोरलुडवार एस व्ही सौ पोद्दार एम पी सौ राठोड एस पी व शिक्षकेतर कर्मचारी